नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 352 ते कलम 360 पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. या कलमांमध्ये आणीबाणीशी संबंधित तरतुदी दिल्या आहेत आणि या सर्व तरतुदी घटनेच्या bhag 18 मध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. आपल्या घटनेमध्ये राष्ट्रीय, राज्य आणि आर्थिक अशा तीन प्रकारच्या आणीबाणीची तरतूद करण्यात आली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर bhag 18 यामध्ये आणीबाणी संबंधीच्या तरतुदी देण्यात आल्या आहेत. कलम 352 यामध्ये आणीबाणीची उद्घोषणा जी की राष्ट्रपतीमार्फत केली जाते. त्यानंतर कलम 353 यामध्ये आणीबाणीच्या उद्घोषणेचा परिणाम दिला आहे. कलम 354 मध्ये आणीबाणीची उद्घोषणा अंमलात असताना महसुलाच्या वाटपासंबंधीच्या तरतुदी लागू असणे. त्यानंतर पुढचे कलम पाहूया. पुढचे कलम आहे कलम 355. यामध्ये परकीय आक्रमण आणि अंतर्गत अशांतता यांपासून राज्याचे संरक्षण करणे हे संघराज्याचे कर्तव्य असेल. 356 मध्ये राज्यांमधील घटनात्मक यंत्रणा बंद पडल्यास त्याबाबत तरतुदी, म्हणजे यामध्ये राज्य आणीबाणीचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यानंतर कलम 357 यामध्ये कलम 356 अन्वये प्रस्तुत केलेल्या उद्घोषणेनुसार कार्यकारी अधिकाराचा वापर. कलम 358 यामध्ये आणीबाणीच्या कालावधीत कलम 19च्या तरतुदी निलंबित असणे, म्हणजे कलम 358 नुसार आपल्या जे कलम 19 नुसार मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते रद्द होतात. त्यानंतर कलम 359 यामध्ये आणीबाणीच्या कालावधीत भाग 3 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या हक्काची अंमलबजावणी निलंबित करणे, म्हणजे कलम 359 मध्ये भाग 3 मध्ये दिलेली मूलभूत हक्क हे निलंबित होतात किंवा रद्द होतात. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 359 ए, हे कलम रद्द करण्यात आले आहे. त्यानंतर त्यापुढील कलम 360 यामध्ये आर्थिक आणीबाणीशी संबंधित तरतूद देण्यात आल्या आहे. या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.